तसेच सर्व यंत्रणाचे खाते प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख, त्यामध्ये P W D, national highway, M S E B, नगरपालिका, जिल्हा परिषद हे सगळे यंत्रणा उपस्थित होत्या आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गोष्टीचा एक खूप विस्तारपूर्वक आढावा पण घेतला. मेचे तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही एक व्ही सी आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व मानाचे जे पालख्या होते त्यांचे पदाधिकारी, त्यांचे महाराज होते. त्यांच्याकडून जे सूचना आम्हाला प्राप्त झाली होती त्याबद्दल काय कारवाई करण्यात आली आणि अजून काय काय कारवाई शिल्लक आहे त्यासाठी त्याची एक आड त्याचा एक आढावा घेण्यासाठी आम्ही ही बैठक आयोजित केली होती. जसं मी सांगितलं, तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही काउंटिंग रिझल्ट इलेक्शन काउंटिंग असतानाही, इलेक्शन काउंटिंग आमचा रिझल्ट काउंटिंग आमचा चार जूनला होता, तरीसुद्धा आम्ही त्यामध्ये वेळ काढून तिसऱ्या आठवड्यामध्ये एक व्ही सी घेतली होती. त्यानंतर आम्ही, मी आणि एस पी साहेब आम्ही एक फील्ड व्हिजिट पण केला. माळशिरस आणि पंढरपूरमध्ये संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर पालखीचे जे पूर्ण जे पालखी मार्ग आहे, ते पालखी मार्गवर प्रत्येक पालखी तळ आणि रिंगण सोहळ्याचे ठिकाण आम्ही व्हिजिट केला. आमच्यासोबत पूर्ण यंत्रणा पण होती, B D O, tehsildar, N H, national highway, M S E B सगळे लोक होते. व्ही सीमध्ये जे आम्हाला सूचना प्राप्त झाली होती त्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणीवर काय काय कारवाई करायची आहे त्याबद्दल आम्ही ऑन the spot त्यांना इन्स्ट्रक्शन दिला. उदाहरणसाठी आता संत ज्ञानेश्वर पालखी मार्गवर एक माळशिरसमध्ये वेडापूर एक स्पॉट आहे, त्या ठिकाणी फ्लायओव्हर बांधायचे, तर त्यामध्ये काही बरेच प्रकारची अडचणी होते. सबज्युडिस होता मॅटर खूप दिवसापा खूप दिवसापासून. तिथे पण आम्ही व्हिजिट केला. रॅट कंट्रोल पोलीसचे उपस्थितीमध्ये आम्ही ताब्यात घेतला आणि तो काम पण आता सुरू आहे. तर फक्त एक उदाहरण आहे. आता प्रत्येक पालखी तळमध्ये जाऊन कुठे मुरमीकरण पाहिजे, कुठे त्यांची मागणी होती की टँकर वाढवा, टॉयलेट वाढवा, कुठे ड्रेन त्यांना पाहिजे हवे, स्लोप पाहिजे हवे, कॉन्क्रीटचे रस्ते पाहिजे होते, ते सगळे गोष्टीबद्दल आम्ही त्याप्रमाणे सूचना दिल्या आहे. आणि आजची जी आम्ही बैठक घेतली होती, आम्हाला लक्षात आलं की प्रत्येक यंत्रणाने खूप वेगाने सगळे काम सुरू केलेले आहेत. बरेच काम त्यामध्ये ऑलरेडी कम्प्लिटेड आहे, बरेच काम प्रगतीपथावर आहेत आणि बाकी काही काम असे आहे जसं मुरमीकरण आहे ते वेळेवर करते, दहा दिवस आठ दिवस अगोदरच अगोदरच तो, तो करता येईल, ते सगळे काम करते. तर त्याप्रमाणे आतापर्यंत जे प्रगती आहे सगळे कामाची ते समाधानकारक आहे. तरीसुद्धा आमची पूर्ण आमच्या पूर्ण जे फोकस आहे, पूर्ण मशिनरीचा फोकस आता हेच कामावर असणार पुढच्या एक महिन्यासाठी.
आमच्या हेच लक्ष आहे की यावेळी जे आषाढीच्या वारी आहे ते आतापर्यंतची बेस्ट वारी असली पाहिजे. सर्वात जास्त सोयीसुविधा सगळे प्रकारचे लोकांना, वारकऱ्यांना उपलब्ध झाले पाहिजे, हीच आमची उद्देश आहे आणि पूर्ण मशिनरी त्याप्रमाणेच काम करत आहे.
कार्तिकीला चांगलं नियोजन झालं होतं.
पदाधिकारी होते, त्यांनी जे जे सूचना दिल्या आहे, नंबर वन त्यांचे होता की सगळे जे रस्ते आहेत ते व्यवस्थित झालं पाहिजे, कुठे शोल्डर स्ट्रेंथनिंग करायचे, कुठे रस्ते कंप्लीट करायचे, पालखी तळावर मुरमीकरण करायचे, वाढीव टँकर पाहिजे, वाढीव पोलीस पोलीस बंदोबस्त पाहिजे, वाढीव टॉयलेट पाहिजे, जे पण त्यांना गोष्टी लागतात. तर नंबर वन आमचा तोच फोकस आहे की हे सगळे झाले पाहिजे, त्यांचे जे बेसिक नीड्स आहेत ते पूर्ण झालं पाहिजे. आणि तो संपल्यानंतर आमच्या यावेळी थोडा एक प्लॅन आहे की थोडा सुंदर लाईटिंग वायटिंग करण्याचा प्लॅन आहे. आता त्यावर आम्ही वर्क करत आहोत की कसा लाईटिंग वायटिंग सुंदर थोडा एक रोषणाई वोषणाई करण्याचा प्लॅन आहे. त्यासाठी मी, औसेकर महाराज आणि मंदिर समितीचे लोक आणि सी ओ पंढरपूर हे सगळे लोक बसून एक प्लॅन आम्ही तयार करणार आहोत. तो एक थोडा आमच्या नियोजनामध्ये चांगला दिसण्या मतलब दिसण्यासाठी चांगला एक थोडा सुंदर भव्य रूप द्यायचे ते वालवंट आणि पैसा टिकरला, त्याबद्दल आमचं प्लॅनिंग सुरू आहे. पण नंबर वन प्रायोरिटी आहे की जे बेसिक गोष्ट आहे ते पूर्ण झाले पाहिजे.
वाखरी ते पंढरपूर जो आहे.
वाळवंट आणि.